नमस्कार सर्व श्रोते यांचं मराठवाडा लाईव्हमध्ये हार्दिक स्वागत. गेली दोन दिवस झालं मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होत असून अनेक ठिकाणी ढगफुटी व अतिवृष्टी झाली आहे. एकंदरीत जनतेने पुढील काळात काय काळजी घेतली पाहिजे यासाठी हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांच्याशी आमचे प्रतिनिधी गजानन कापसे यांनी थेट साधला आहे संपर्क. नेमकं त्यांनी काय आदेश दिले आहे आणि मराठवाड्या व महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचा पाऊस राहील हे सांगितले आहे. जे मराठा बांधव मुंबईकडे आंदोलनासाठी गेले त्यांनी देखील काय काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर एकोणतीस तारीख आज प्रशासनाच्या वतीने सर्व शाळांना सुट्टी देखील जाहीर करण्यात आली आहे. तर एकंदरीत हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी काय संदेश दिला आहे, थेट फोनच्या माध्यमातून त्यांनी सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. दोन दिवस आणखी पाऊस असल्याचं सांगतच आहेत आणि हवामान अंदाज प्रथमच मांडण्याचा प्रयत्न आमच्या मराठवाडा लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून करण्यात आले आहे. तर नक्कीच हा हवामान अंदाज ऐकल्यानंतर आपण कमेंट स्वरूपात या उपक्रमाबद्दल सांगायला विसरू नका. तर चला मग ऐकूयात थेट चर्चा.
सर नमस्कार सर.
हां नमस्कार, मी पंजाब डख बोलतो, बोला.
सर मी गजानन कापसे, Marathwada Live News Sonpeth प्रतिनिधी. सर आपलं Marathwada Live News चॅनलमध्ये स्वागत आहे सर.
धन्यवाद.
सर ते आज सध्या जे पाऊस चालू आहे सर, हा एक हा तर किती दिवस चालणार सर हे आणि किती दिवसानंतर उघडणार आहे ह्याच्या बाबतीत सर थोडं महाराष्ट्राच्या जनतेला आम्हाला थोडी माहिती पाहिजे होती सर.
हां, तर आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आज सर्वप्रथम काय करा की नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, संभाजीनगर, बुलढाणा जिल्हा, जळगाव जिल्हा, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर, पुणे, मुंबई, इगतपुरी, नाशिक या सगळ्यांना हे सांगतो की ह्या जिल्ह्यातल्या लोकांना आज म्हणजे आज अठ्ठावीस तारखेला आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी खूप पाऊस पडणार आहे.
हां सर. हां सर. हां सर. हां सर.
काही ठिकाणी मुसळधार पडन, कुठं रिमझिम कडल, कुठं पेंडवालचा पडन, पण आज ह्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. आणि राज्यात मग हे पावसाचा जोर कधी कमी होणार? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज आहे अठ्ठावीस तारीख, उद्या एकोणतीस आणि उद्याच्याला आणखी पावसाचा जोर वाढणार आहे.
हां सर. हां. हां सर.
म्हणजे ह्याच जिल्ह्यात सगळीकडं म्हणजे राज्यातच सगळीकडे वाढणार आहे. मग एकोणतीस तारखेपर्यंत हे पाऊस चांगलाच राहणार आहे, म्हणजे एकोणतीस आणि तीस.
हां सर.
मग एक एकतीस तारखेला ह्या पावसाचा जोर कमी होणार आहे, पण आणखीन दोन दिवस राज्यात पावसाचे असणार आहेत, म्हणून सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा.
ठीक आहे सर. सर आता हां सर.
त्याच्यानंतर काय होणार आहे, एकतीस तारखेपासून एकतीस ऑगस्ट, एक सप्टेंबर, दोन आणि तीनच्या दरम्यान काय होणार आहे, लातूर जिल्हा झालं, तुमचा धाराशिव जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, जालना जिल्हा झाला, नांदेड, हिंगोली आणि यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे चांगलं, पावसाचा जोर कमी होणार.
हां सर. हां सर. हो.
पण राज्यातला पावसाचा जोर ना जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, इकडं अकोला, बुलढाणा, अमरावती हे पट्ट्यातला मात्र पाऊस सुरूला सुरूच राहणार आहे, म्हणजे तिकडल्या पट्ट्यातला कंटिन्यू चालू राहणार.
हां सर. अच्छा. अच्छा अच्छा सर. आता नंतर सर हा पाऊस झाल्याच्या बाद सर परतीच्या पावसाबद्दल काही?
याच्यानंतर परत एकदा पाऊस येणार आहे ना, परत चार सप्टेंबर पाच आणि सहाच्या दरम्यान परत राज्यात पावसाचं आगमन होणार आहे.
हां. ठीक आहे, ठीक आहे सर. आता
पण ते पाऊस तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की ते पाऊस चार पाच सप्टेंबरला मुंबई, इगतपुरी, संगमनेर हे पट्टा, तसाच नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे काही ठिकाणी अति मुसळधार पाऊस होणार आहे, कुठं मुसळधार होणार आहे.
हां सर. हां सर. हां सर. सर.
पण चार पाच सहा दरम्यान राज्यात परत एकदा आपल्या इकडे सुद्धा आता जसं तुमच्या लातूर जिल्हा, बीड जिल्ह्यात पाऊस पडला ना, परभणीकडे, नांदेड, हिंगोली, तसंच परिस्थिती आणखीन चार पाच सहाच्या दरम्यान आहे.
हां सर. हां सर. हां सर. नांदेडकर लई झालं सर. हां बरं.
आणि त्याच्यानंतर सात तारखेला काय होणार आहे, चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे पुन्हा सात आठ नऊच्या दरम्यान.
हां सर. बरं सर, बरं. सात तारखेच्या नंतर सर.
हो,
काय होते सर, आपल्या अंदाजानुसार शेतकऱ्याचं एवढं शेतामधील नियोजन लावण्यामध्ये एवढी फार मदत होत होती सर. आणि सर दुसरी गोष्ट, मुंबईला सध्या जरांगे पाटील आणि आणि असंख्य समर्थक गेले सर.
हां,
मुंबईकडं पावसाचं काही वातावरण, कारण तिकडचे बरेच फोन येतात.
आज रात्रीच्याला मुंबईकडे पण म्हणजे आता ना हे पाऊस चालू राहणार आहे. आज हे पाऊस तिकडे मुंबईकडे जाणार आहे, मुंबईला कंटिन्यू पाऊस चालूच राहणार आहे, म्हणजे सरीव सरी मुंबईकडे सुरूच राहणार आहे.
बरं सर.
पण त्याच्यानंतर काय होईल, तिकडला पाऊस सरीलचा सरी चालूच राहणार, पण चार पाच सहाच्या दरम्यान मुंबईला मात्र मुसळधार पाऊस पडणार चार पाच सहा तारखेला.
हां सर. बरं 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 सर, बरं. धन्यवाद सर. आपल्या ह्या या अनमोल मार्गदर्शनामुळे शेतकऱ्याला आपल्या शेतीच्या कामासाठी योग्य नियोजन लावण्यास.